श्री swami समर्थ. भगवान विष्णूने भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्णाच्या रूपात आठवा अवतार घेतला असं सांगितलं जातं. त्यामुळेच दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. भगवान श्रीकृष्णाचा जन्म म्हणून कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येते. धार्मिक मान्यता आणि धर्मग्रंथानुसार श्रीकृष्णाचा जन्म मध्यरात्री झाला होता. त्यामुळेच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी रात्री श्रीकृष्णाची पूजा करण्याची पद्धत आहे. श्रीकृष्णाचे भक्त फक्त भारतातच नाहीत तर संपूर्ण जगात आहेत. अवघ्या जगभरात कृष्ण जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. उपवास आणि पूजा करून भगवान विष्णूचा आशीर्वाद आणि कृपादृष्टी मिळवण्यासाठी भक्तगण प्रयत्न करतात. असं मानलं जातं की या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच जीवनात शुभाचेही आगमन होते. पण या दिवशी काही गोष्टींचे भान राखायला हवं. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही गोष्टी चुकूनही करू नका, नाहीतर तुम्हाला याचा त्रास सहन करावा लागेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी रविवार 25 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3:39 सुरू होईल आणि सोमवार 26 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 2:19 वाजता संपेल. कॅलेंडरवर आधारित जन्माष्टमी 26 ऑगस्ट रोजी साजरी केली जाईल. पाण्यात गंगाजल मिसळून बालकृष्णाला स्नान घालावे. या पाण्यात तुळशीची मंजरी मिसळा, ते आणखी चांगले होईल. देवपूजेत तुळशीचे पान ठेवावे. एक पान कान्हाच्या कपाळावर ठेवावे. प्रत्येक नैवेद्यात एक एक पान ठेवावे. तुळशीच्या पानांशिवाय अर्पण केलेला भोग किंवा नैवेद्य देव स्वीकारत नाही. जन्माष्टमीला तुळशीला लाल कापड अर्पण करून तुपाचा दिवा दाखवावा. ही गोष्ट कधीही विसरू नका. जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा महालक्ष्मी आणि तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्ण आहे.
जन्माष्टमीच्या पूजेत लोणी, खडीसाखराचा नैवेद्य अवश्य ठेवावा. असं म्हटलं जातं की बालकृष्णाने लोणी आणि खडीसाखर त्यांच्या जन्मापूर्वीच गोपिकांना स्वप्नात मागितले होते. त्यामुळे कृष्णाच्या जन्माची बातमी ऐकून गोपिका लोणी घेऊन नंद घरी आल्या. त्यामुळे श्रीकृष्णाच्या पूजेत लोणी ठेवायला विसरू नका. जन्माष्टमीच्या पूजेत पंचामृत ठेवावे. पंचामृतात गंगाजल, गाईचे दूध, तूप, दही, मध मिसळून देवाचा अभिषेक करावा. तो प्रसाद म्हणूनही घ्यावा. असं म्हटलं जातं की याने शरीर निरोगी राहतं आणि पापांचा नाश होतो. जन्माष्टमी साजरी करताना काही गोष्टी करणं टाळायला हवं, अन्यथा तुम्हाला नुकसान भोगावं लागेल. कोणत्या आहेत त्या गोष्टी त्या आपण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही करू नये ते पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री swami समर्थ लिहायला विसरू नका, म्हणजे swami महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. भगवान विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. या दिवशी कृष्ण पूजेसाठी तुळशीची पानं हवी असल्यास ती आदल्या दिवशीच तोडून घ्यावीत. जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये. तसेच कोणतेही झाड तोडू नका. जन्माष्टमीला तुळशीची पूजा केल्यास लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीच्या रोपाला अजिबात स्पर्श करू नका. देवी लक्ष्मी स्वतः तुळशीमध्ये वास करते आणि संध्याकाळी स्पर्श केल्याने देवी लक्ष्मी क्रोधित होते. तुळशीची पूजा करताना महिलांनी केस कधीही मोकळे ठेवू नये. तुळशी पूजेच्या वेळी केस बांधून ठेवा. गायीच्या पोटात 33 कोटी देवदेवतांचा वास असतो, त्यामुळे गोमातेचा अपमान करू नका. गाय आणि वासराला कोणत्याही प्रकारे त्रास देऊ नका. श्रीकृष्णाला गोमाता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी गोमातेचा अपमान होईल असं काम करू नका. तसेच कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी मांस, दारू यांचं सेवन करू नका किंवा घरातही आणू नका. या दिवशी जेवणात लसूण आणि कांदा यांचा वापर करणं टाळा. तसेच जन्माष्टमीच्या दिवशी कुणाचाही अनादर करू नका. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी धनी किंवा गरीब कोणत्याही व्यक्तीचा अपमान केल्यास भगवान विष्णूचा कोप होतो.
कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तांदूळ किंवा भाताचं सेवनही करू नका. जन्माष्टमीच्या दिवशी उपवास असेल किंवा नसेल तरी तांदूळ किंवा भाताचं सेवन करणं टाळा. तसेच पूजेला बसताना काळ्या रंगाचं वस्त्र परिधान करू नका. या दिवशी पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करणं शुभ मानलं जातं. भगवान विष्णू यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्ही जर पिवळा रंग परिधान केला तर भगवान विष्णूंची कृपादृष्टी तुमच्यावर राहील आणि घरात सुखसमृद्धी येईल. तसेच उपवास असेल तर तो रात्री 12 वाजेनंतरच सोडावा. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी ब्रह्मचर्येचं पालन करा. कृष्ण जन्माष्टमीची पूजा करताना हा मंत्र म्हणावा, म्हणजे श्रीकृष्णाची कृपादृष्टी तुमच्यावर कायम राहील. मंत्र: कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. तसेच हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत. ते केल्याने माणसाच्या मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुखसंपत्ती येते. जाणून घेऊया कृष्ण जन्माष्टमीला कोणते उपाय करावेत. भगवान श्रीकृष्णाला बासरी खूप आवडते. त्यामुळे जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला चांदीची बासरी अर्पण करावी. यासोबतच कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असं मानलं जाते की असे केल्याने जीवनातील सर्व दुःखे दूर होतात आणि संपत्ती येते. अनेक प्रयत्न करूनही आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णाला विड्याची पाने अर्पण करावी. जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी त्या पानावर कुंकूने श्रीयंत्र लिहून पैशाच्या जागी ठेवावे. असं केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळते असं मानलं जातं. जन्माष्टमीच्या दिवशी बाळकृष्णाचा शंखाने अभिषेक करणे अत्यंत शुभ मानलं जातं. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारते असं मानलं जातं. घरात आर्थिक सुबत्ता येते.
जन्माष्टमीच्या मध्यरात्री भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखरेचा नैवेद्य अर्पण करावा. भगवान श्रीकृष्णाला लोणी आणि खडीसाखर खूप आवडते. असे केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती येते असे मानले जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री swami समर्थ. जय जय swami समर्थ. श्री गुरुदेव दत्त.